अरे बापरे! नवनिर्मित कुरण रस्त्याची हत्या, श्रेयवादाच्या शर्यतीनंतर आता थेट ट्रॅक्टरने नांगरून विकास कामांचे खून. तर शासनाच्या लाखो रुपयाच्या निधीची माती, Pwd विभाग अद्यापही झोपेत, गुन्हेगारावर कारवाईची मागणी. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार पेक्षा न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती कुरण पारेगाव रस्त्याची. प्रेक्षकांनो, अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर संगमनेर तालुक्यातील कुरणगावचा झालेला नवीन रस्ता काही महिन्यातच उखडला गेला आहे. वाहनांचा वेग नियंत्रणात आणण्याच्या नावाखाली लोकांनी थेट ट्रॅक्टरला नांगर जोडून चक्क नवीन केलेला रस्ताच नांगरला असल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. त्याची शहानिशा केली असता तो व्हिडिओ संगमनेर पारेगाव कुरणच्या झालेल्या नवीन रस्त्याच्या असल्याचे समोर आले आहे. यामुळे शासनाच्या लाखो रुपयाच्या निधीचे मोठे नुकसान झाले असून नागरिकांची गैरसोय वाढली आहे. विकास आणि श्रेयवादाच्या राजकारणाने गाजलेल्या संगमनेर तालुक्यातील कुरण पारेगाव नान्नज रस्त्याची आता थेट हत्याच करण्यात आली आहे. कुरण पारेगावच्या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे अनेक वर्षापासून ग्रामस्थ त्रस्त होते. वारंवार पाठपुरावा केल्यानंतर, अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आणि लोकप्रतिनिधींच्या जाहीर सभामधून मोठमोठे दावे केल्यानंतर हा रस्ता शेवटी एकदाचा तयार झाला. मात्र रस्ता नवीन झाल्याने वाहनांचा वेग वाढला होता. तो नियंत्रणित आणण्यासाठी गतिरोधक बांधण्याऐवजी काही लोकांनी हा रस्ता कुदळ, टिकाव आणि आता तर थेट ट्रॅक्टरला नांगर लावून खोदून टाकला आहे, ज्यामुळे शासकीय मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या रस्त्याच्या नुकसानीमुळे शासनाच्या पैशाचे मोठे नुकसान झाले आहे. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7:30 ते 8 वाजेच्या दरम्यान कुरण खांजापूर चौफुली वडाच्या झाडाजवळ हा प्रकार घडला असल्याची माहिती मिळून आली आहे. सदरचा प्रकार हा या अगोदर देखील त्याच स्पॉटच्या अलीकडे घडला होता. मात्र त्याचवेळी कारवाई झाली असती तर आता पुन्हा तोच प्रकार घडण्याची किंवा घडवण्याची कुणाची हिंमतही झाली नसती. स्पीड ब्रेकरसाठी Pwd विभागाला पत्रव्यवहार करणे अपेक्षित असताना थेट रस्ता नांगरणे हा सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करण्याचा गंभीर गुन्हा आहे. या बेजबाबदार कृतीवर सार्वजनिक बांधकाम विभाग अर्थात PWDने तात्काळ गुन्हा दाखल करून संबंधितावर कडक कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. यामुळे पुन्हा कोणाची अशी हिंमत होणार नाही. सदर घटना ही शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजीची असून आज दिनांक 18 ऑक्टोबर 2025 सुरू झालेला आहे. मात्र वृत्त प्रसारित होईपर्यंत अद्यापही कुठल्या प्रकारची कारवाई झाल्याची माहिती मिळून आलेली नाही. त्यामुळे आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की बांधकाम विभाग काय आणि कशी कारवाई करतो ते. Bureau report, news NMP, Sangamner.
अरे निकल गया अभी वो. अरे सब निकलेला है, रुक जाओ, गडबड नको करो, गडबड नको करो. गडबड आ गया उसका.